तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मक्यातील, ज्वारीतील व बाजरीतील तणनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्याला घ्यायचं एक नंबरला पन्नास टक्क्यावाला अट्रॅझिन. हे कोणत्याही कंपनीचं चालेल, फक्त पन्नास टक्के असलं पाहिजे व पन्नास ग्राम प्रतिपंप असा याचा वापर असतो. हे ज्वारीतील, मक्यातील, बाजऱ्यामधील सर्व प्रकारचे तण, दुधी, गांजर गवत, हराळी इत्यादी मारण्यास मदत करते. आपल्याला याचा रिझल्ट चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये दिसून येईल. व दोन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला स्टिकर म्हणजेच अपसायटी. याचा पाच मिली प्रतिपंप असा वापर असतो. यामध्ये सिलिकॉन प्लस पी एच आढळून येते व हे औषधी पसरवण्यास व चिपकवून ठेवण्यास मदत करते. याने तण लवकरात लवकर मरते. अट्रॅझिन हे जास्त तण असल्यास पन्नास ते सत्तर ग्राम वापरावे व कमी तण असल्यास फक्त पन्नास ग्राम प्रतिपंप असे वापरावे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.